नाशिकच्या मनमाडजवळील पानेवाडीच्या तेल कंपन्यांपैकी भारत पेट्रोलियम इंधन प्रकल्पात अचानक धोक्याचा भोंगा वाजतो. सुरक्षा यंत्रणांची धावाधाव, रुग्णवाहिका, अग्निशमन दलाच्या वाहने सायरन वाजवत घटनास्थळी पोहोचतात. यंत्रणेची धावपळ सुरू होते. कंपनीत आग लागल्याच्या चर्चेनं परिसरातील नागरिकांच्या काळजाचा ठोका चुकतो. मात्र ही आग नसून आग लागल्यावर काय उपाययोजना करायच्या याचं प्रात्यक्षिके सुरू असल्याचं समजताच नागरिकांचा जीव भांड्यात पडतो. ज्वलनशील इंधनाचा साठा असलेल्या प्रकल्पात आग लागल्याची घटना उघडकीस घडल्यास ती नियंत्रणात कशी आणायची याचे फायर मॉक ड्रिल घेण्यात आले. त्यानंतर तेल कंपन्यांमध्ये इंधनाच्या एका टाकीला कृत्रिम आग लावण्यात आली व आग नियंत्रणाच्या अत्याधुनिक यंत्रणा तसेच पाणी व फोमचा वापर करून अवघ्या 20 मिनिटात आटोक्यात आणल्याचे प्रात्यक्षिक यावेळी दाखवण्यात आले. मनमाड नांदगाव रस्त्यावरील नागापूर, पानेवाडी आणि धोटाणे शिवारात Indian Oil, Bharat Petroleum, Hindustan Petroleum आणि इंडियन गॅसचे मोठे प्रकल्प उभारण्यात आले आहेत. भारत पेट्रोलियम सुरक्षेच्या दृष्टीनं कंपनीमध्ये नेहमीच मॉकड्रिल होत असते. मात्र गेल्या काही वर्षांपासून इतर इंधन व गॅस प्रकल्पांमध्ये मॉक ड्रिल होते की नाही अशी चर्चा परिसरात होत असल्याने नागरिकांच्या जीवाशी तर खेळत नाही ना, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.